नमस्कार मी अनिता महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश भाजपने इथल्या नेत्यांना आवर घालावा अन्यथा महाराष्ट्रात परिणाम होतील शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपला दिला इशारा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिवांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे कल्याणातील शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि शहराध्यक्ष वरुण पाटील यांना वेळीच समज द्यावी अन्यथा महाराष्ट्रात त्याचे परिणाम दिसू शकतील अशा शब्दांत शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपला इशारा दिला आहे आंबिवली येथे राहणारे कल्याण शहर भाजपचे सचिव विलास रंदवे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपला सोड चिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकास कामांच्या झंझवाताने प्रेरित होऊन आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी विलास रंदवे यांनी दिली तर रंदवे यांच्यासह अंबिवली येथील उत्तर भारतीय समाज अध्यक्ष आशा शर्मा भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष अनंत पुळेकर मनसे पदाधिकारी राधा चौधरी सदानंद जाधव यांच्यासह अंजोली येथील विश्वकर्मा परिवाराच्या सत्तर सदस्य आणि अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना पक्षाचा भगवा ध्वज हाती घेतला यावेळी सर्व पदाधिकारी जय श्रीराम आणि शिवसेना ची जोरदार घोषणाबाजीही केली तर भाजप जिल्हा सचिवांच्या या पक्ष प्रवेशांबाबत बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपला थेट इशारा दिला भाजपच्या वरिष्ठ लोकांनी कल्याण पश्चिमेत अपक्ष निवडणूक लढविण्याच्या तयारीत असलेल्या भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि शहराध्यक्ष वरुण पाटील यांना वेळीच समज द्यावी अन्यथा आमच्या अख्यात येणाऱ्या कल्याणपूर्व डोंबिवली आणि मुरवाड विधानसभेत आम्ही गप्प बसणार नाही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे खंजीर उपासण्याचे काम केल्यास त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला दिसून येतील अशा शब्दात शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी यावेळी भाजपला थेट इशारा दिला आहे तसेच या कार्यक्रमानंतर तसे कल्याण पश्चिम शिवसेनेचे विभाग संघटकांची मागासवर्गीय जिल्हा संघटक या पदावर नियुक्ती झाल्याचे पत्रही जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आमदार विश्वनाथ भोवेर यांच्या हस्ते संबंधितांना देण्यात आले या पक्ष प्रवेशा कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील अरविंद पोटे माजी नगरसेवक जयवंत भोईर गोरख जाधव दुर्योधन पाटील महिला आघाडीच्या नेत्रा उगले माजी नगरसेविका हर्षाली थविल यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि अने कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव आणि मराठा क्रांती मोर्चाचे आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रंजवे उर्फ विलास रंधवे यांनी आज विश्वनाथ बोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना भगवा ध्वज घेऊन आम्ही त्यांचा शिवसेनेत या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंजवेच्या नावाने आम्ही काय झटका बिटका देत नाही आहे मामा हे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाही आहे पण भारतीय जनता पक्षाचे नेते स्थानिक नेते ते स्वतःला नेते समजून घेतात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला विश्वनाथ भुईर यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाची निवडणूक लढवली आणि युती धर्म पाळला नाही हे युती धर्म पाळला नसल्यामुळे यावेळीसुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत अनेक प्रकारचे कामं करत आहेत आणि युतीधर्म न पाळता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी ही त्यांनी दुर्घसपणे या ठिकाणी चालू केलेली आहे ते दर वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या या निमित्तानेच आज या ठिकाणी मामार्जवेच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे की नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथं थांबवलं पाहिजे अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न ठिकाणी लढत लढणार आहे अशा पद्धती भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जर पाठीमागून सुरा फोकण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही बनखोरेक्त की आहे मागच्या वेळीचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि दोन दो हजार एकोणीस साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे त्यामुळे आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्वच इस्टेटेशी घेण्याचा प्रयत्न करू नये आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतोय की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा जय हिंद जय जे महाराष्ट्र कल्याणचे शिवसैनिक सहन करणार नाहीत म्हणजे नेमकी भूमिका सैनिक सहन करणार नाही याचा अर्थ तर या ठिकाणी बंडखोरी झाली तर आमच्याकडे कल्याणपूर्वसुद्धा आहे डोंबुलीसुद्धा आहे मुरबाड सुद्धा आहे हे माझ्या अख्तारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या या ठिकाणी सुद्धा बंडखोरी होऊ शकते हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना देत आहे तर ह्या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद